ए लगेच पोरा नाटका नका करू चला.
मना मना निंगे संग डायटिंग बोलतो मी जे आता. सोनू भाऊची पोर बघा आमच्या. हे इकडे बघ आईला. नमस्कार मित्रांनो, नाव माझं PRATIK THALE आणि आजच्या नवीन व्हिडिओ तुमच्या सगळ्यांचं हार्दिक स्वागत आहे. तर आज Dohale jevan आहेत आमच्या सूरज भाऊच्या बायकोचा, म्हणजे आमच्या मनाली आंटीचा. बरं, तुम्हाला व्लॉग बनवायलाच लागेल माहिती आहे म्हणा. बरं बघा आता कसा गे ते दाखवता सगळं.
तुझा ना तू करतो ना तुला
आजचे मेन माणूस
अनुपस्थित.
आणि आमचे अच्छा अच्छा
ये धंदे 12 महिने कलताना झाल्यावर बरोबर PRATIK THALE तो शूटिंग करायला तवर झोपतो,
काय? हा अच्छा.
अरे बाप रे, ये तो धोती खोल रहा है।
अरे आता दीपक थले म्हणले त्यांचे वडील कुठे गेले?
दुसरा काही कामाचा नाही.
राजीनामा दिला. राजीनामा बाबांनी राजीनामा दिला. असा लिहून घ्या.
आता मुलाच्या हातात दिलेला आहे सगळा. बघूया कसा जेवण होतो आज.
आजचा माझा पार्टनर बुवाचा पार्टनर मी, आज माझा पार्टनर नाही, बुवाचा पार्टनर मी.
हा
थोडीशी थोडीशी.
अरे
कॅमेराला बघा लंगत आले.
हो, एका दोन पोरांचे फोटो नव्हता काढत तर हे सगळा स्टेजवरून डायरेक्ट
नाही कोणाचे फोटो नसतील देत वगैरे काय असं काय झालं असेल.
असंच असेल काहीतरी.
हा लगे कॅमेरा बघला लगे हाताने घेतला.
नाही रे बाबा.
बघला दिव्यांग म्हणजे मेहनत तू करतोय.
दिव्यांग असं काय बोलत नाही ते
तो मनात बोलायला लगे काहीतरी.
आपला बोट
इकडे बघा का
टोप आहे, तो तो टोप
हा ह्यो याला एकट्या आडी मेंढ्याचा मटण आवरा केले बघा. ह्यो याला हा याला एकट्या आडी शेलार याच्या आडी आवरा मटण केले.
शेलार शेलार आहेत.
5 किलो ना
बघ आता फेन बोलतो मजा नाही.
मग एक्याच आडी आवरा आणले. आम्हाला मेंढा बिंडा नाही लागे, आम्हाला बकराच यांना मेंढ्या लागतात.
या पण खाणार मी.
हा त्या खा तू, त्या खाशीलच.
मुंडी नाही ना मला मेन गोष्ट.
हा का?
आपला बोट दाखव. संजय शेठ जाम
बघा खायचा चालू पण गेला.
हा बस. आता यो हाफ झाला बा. ए बुवा का ऐक ना माझा 2 मिनिट इकडे.
बघा खायला बसले इथं.
यो बा, यो हाफ झाला बघ हे.
पीस जरा जास्त मोठे ठेवले ना, रसन पीस ठेवले आणि जाम मोठे पीस ठेवले जरा असे दोन दोन.
यो हाफ करतो आता जास्ती नाही शिजवेल.
नावापुरती कापायला बसले पण जस्ट.
हा.
बघा ही अजून पाहुणी जेवली नाही ना काही नाही, पहिलेच नाही हलावले आवरी.
अरे इथं खाते नवऱ्याचे. चार खाले, चार.
1.5 किलो खाला त्याने एकट्याने.
नाही येडे दौरा कसं जास्त
इकडं
केला नाही, 1.5 किलो खाला.
त्यांनी पण 4 किलो खाला.
तो एक सिलेंडर आणला आम्ही, एक सिलेंडर आणला.
3 किलो वरला तुमच्या अंगावर किलो मटण आणले आणि एकटा घेऊन बोलले.
हा
नाही नाही निल्या मोन्या.
याला मेंढ्या जेवायला ना पाठवा लवकर.
बोला का मामा आपला म्हणजे म्हणा मार नाही.
त्याची व्हिडिओ जे आहे टायमा टायमाला भाकर खाऊन येते.
वाराचा काही नाही, टायमा टायमाला जायचं ना, भाकर एक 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 घेऊन यायचा.
टायमा टायमाला भाकर खाऊन येते.
दारी करून आले दारी.
कामावली आल्यावर 4 वाजता आल्यावर गाडी खाली करा.
यो सूरज थले याला चाललेला आहे, त्याला आता कार्यक्रमाला बसायचं आहे. त्याने सांगितलं मला एकदा वाढून हाण. बघा आता कसा काम आहे.
खरं पाहुणी बी येली.
यो बघा गेम ऑन केलेली आहे पहिलेच.
झोपू नको बस ते येले.
या रे.
लाईनीला घ्या फक्त.
ते लाईन घे ना.
बरोबर तुम्ही बरोबर लावले दोस्त लावा.
आम्ही इथं बी खालचा बी राख.
याने बापू दारू आणलेली.
आजचे नवरा नवरी चालू आहे प्री वेडिंग शूट. प्री नाही आता काय.
हा, हे बघ इथे. याला घेतला का तू? चला.
चंद्रा बसल्या ना आता.
एकमेकांना बघा जरा छान. Laugh laugh, very good, relax. ये ते
चला चंद्रावर फोटो झाला आता.
कुठे पण हा ना, ओके मध्ये जरा एल्बोला हात लावा, एक शोल्डरला बस. या डायरेक्शनला फिरो. सोनूंच्या घराच्या इथे.
डायरेक्ट सोनूभाऊंच्या घरावर मार,
हा, मार बाबा. नंदिनी कुठे गेले? असं आहे तू जवळ आहे.
नाही तर सुरेश भाऊच्यात मार उलटा.
बघा पण तिथे हे बघ.
आज आमच्या सूरज दादाची भरणीचा कार्यक्रम.
हा सुरज दादाची नाही, बायकोची त्याच्या
आज आमच्या सूरज दादाच्या वहिनीची
बायकोचा, तुमची वहिनी जे बरोबर.
वहिनीची बोलता आमची वहिनीच्या आज ओट भरणीचा कार्यक्रम आहे आणि आम्ही सगळेजणी कार्यक्रमासाठी आलेलो आहे.
हा हा हा
आता आमचं अजून जेवण झालेलं नाही.
हा भुका लागल्या अंग
हा, भूक लागली भरपूर.
<laughs> यांना बघून बोलाल का डायटिंग वहिनी या. नाही इथं ना बोललं काही नाही मला असतं.
मी नाही काय बोलणार बाबा, सगळ्यांचं काय ना आमच्या
मग काय जेव सगळ्यांचं काय जेवायला वरतान. तू बोल ना काहीतरी.
आम्ही काय बोलणार.
तुला व्हिडिओ बघून, व्हिडिओ बघायला कसा वाटतं तुला?
तू शेट चांगलं वाटतं तुझ्याशिवाय एक नंबर माणूस भारी पाठवतो असा.
मस्त ना? हा ओके. सोनू भाऊची पोर बघा आमच्या. हे इकडे बघ आईला. आ कशी अजून तिला दाखवली नाही कोणला. फर्स्ट टाइम मी दाखवता वाटतं युट्यूबला डायरेक्ट. बाबा गाल बघ गाल.
बघतो बघ कशी मोबाईल मध्ये.
डिंगटकी डिंगटकी डिंगटकी.
ही पिशवी दे ना. ही पिशवी यांची म्हणजे मी काढून ही एक दे. हा, ती घे.
ते नावालीवाले ठेवले या ना,
त्याच कामान
पगारावर ठेवले या ना.
तेवढीच कामान आम्हाला.
झाला तुमचा? ओके
Okay, thank you.
सरा ना करता ना. काही देऊ नको रे. त्याच्यावरून जाम भांगरी दिल्या. तेजा भाई आले लास्टला पोरांना हाकलाला. सगळी पोरा फरार बघा.
समोर आहे का?
मग ती नावं आणली, आणलीच नाही ती.
भाऊ आमचा.
तुम्ही ही नावं आणलीच नव्हती बघा, मी आठवण दिली.
दादा आणि दादा
ही पुरती.
आई.
यो दादा.
अरे तुम्हाला काय घेऊन जायचं तिथे?
अरे तुला काय दिदी दिलता ना, काही दिलता ना.
हे पारील ती. यो दादा, यो चावाट दादा, चावाट दादा. अरे खाली पण बघ ना सार्थक.
मावशी जाते ना.
मावशी जाते रे, मावशी.
आणि मामा. मोठी मावशी.
मावशा बघ, मावशा.
मोठी मावशी, मोठी.
हे सव्यांटी बाजू.
ते
ए ए सार्थकच्या इथे धांजा पूजा होता.
डन.
Done done done.
Nikhil दोन वेळा बोलला.
ए इकल ताईकल. चला चला.
चला समोर इथे. Wait, one more take, smile. नंतर या ना तुम्ही.
ए चोर चोर बघा चोर. फोटो काढू का?
नंदिनी खाली कर, खाली कर.
अरे ती पकडील ग.
हा बस असं समोर एक सोनू. त्या चेहरा ढकशील नावान त्या. Wait, one more take. Done. दादा समोर किती?
हे घ्या वहिनी.
स्माइल. माझ्याकडे बघ बाबू.
अरे तुझा नीट पकड.
भाऊ तू नीट पकड, खाली कर.
अरे तुझ्या हातात तुझं घे ना.
तुझ्या हातात टॅगलाईन.
त्याला डोला, त्याला डोला बघ.
इकडे बघ ना.
दादा बिझी आहे. डन.
मारील तो. खाली चेहरा दिसू द्या.
आम्ही पोटला आतमध्ये येतो जरा.
स्माइल.
थांब.
आता माझा नंबर आहे नंतर.
आत्या लास्टला.
उलटा येते.
लवकर आत्या लास्ट में.
काका समोर स्माइल.
ए जय, बंद कर.
सेकंड गुड्डी.
हो.
ये जाएगी तो हमको दिखेगी.
काय अगं.
ये आमची गुड्डी.
अगं.
आहे आहे आजी ते बघ वर आहे, वर आहे. प्रतीक समोर इथे स्माइल. वेट. ए दीदी ये घे चौकी घे.
इकडे बघ, तिकडं तिकडं बघ. अरे माझी इकडे बघ, तिकडे बघ.
अरे तिला टाइम जाईल, तुम्ही नका येऊ.
जेवणाचं काम चालू आहे आता 3 वाजता.
जाऊन दे, जाऊन दे.
बायकोला जेवण दे करतो बघा ते, बायको लांब बसले किंवा बायको लांब बसले. भांडण झालं वाटतं काहीतरी.
ए सांग जरा, भांडण दिले बोलतो.
काहीच नाही.
मग आता ही बा, हिनी बा.
बुड्टी के बाल पाहिजे. बुड्टी के बाल एक देऊन टाक. मला बुड्टी का बाल पाहिजे. मला तो नको कलर, गुलाबी कलर दे का गुलाब. लगेच.
हे पण पोरा शपथ मानलं पोराला.
इकडे मग काही ठेवला नाही.
ए लगेच पोरा नाटका नका करू चला.
बॅट बॉल नाही रे तो, ए बॅट बॉल नाही तो.
परवा काय
माझ्याकडे नका बघू, एकमेकांकडे बघू.
हे चॉकलेट खाता मी खाता बॉम्बचा.
तू पण एकमेकांकडे बघा.
हा ना आता.
समोर बघ, समोर बघ.
ए बाबा बाबा.
हे दोन एक ओरीन
ए सूरज भाऊ तुला हा का
नको मला मी नाही जेवण.
त्याने अख्खा दिवस उपवास ठेवले असतो, संध्याकाळी डायरेक्ट जेवणार आहे.
तुला निखिलने भरवायला पाहिजे होता आज.
कोणीच खाण्या मागे
मग
रूम मध्ये कोणी आणून दिला मग?
याकडे कधी एंट्री केला.
साखरपुऱ्याचे पेरो आटी घेतले का? चौथी पेटी बघा, चौथी पेटी.
आमिषा तले आणि निखिल तलेनी 6 पेट्या खाल्लेल्या आहेत.
अरे एक पेटी नाही खाली अजून तर 6 पेट्या लगे.
नुसती पेरानं औषध घेतले हिनी.
साखरपुऱ्याचं पेरो आटीत घेतले.
मस्त. हो 5,000 द्या. मनात पेरा नाही ते मीच घेता बाबा.
4 खाले, 4 गाव गाव खाले आणि गाव.
मनात नाही पेरा दिले माझा मी उचलून घाला बघला मी घाला माझा मी.
अरे हिने एक एक पेरू देत लावल्या का डायरेक्ट.
हे मस्त
पेऱ्या आडीत थांबल्या मी आऊसच खाले त्या आडी.
हे मस्त मस्त.
अरे यार अख्खे पेरे आडी थांबल्या मी. हा नाही, त्याने घालत नाही, त्याला देऊ नको.
Baby shower बद्दल तुला हार्दिक शुभेच्छा.
Baby shower बद्दल हार्दिक शुभेच्छा. लवकर लवकर काहीतरी हो.
दुसऱ्यांदा सुद्धा तुला वाटतं
दुसऱ्यांदा
परत.
मना मना निंगे संग डायटिंग व्हा बोलतोय मी. जे आता डायटिंग व्हा बोलतोय मी. बघून बोलाल का डायटिंग व्हा या. नाही, तुम्ही बोललेली का नाही डायटिंग व्हा?
अरे डायटिंग ना या पीठ दादा. या बघ, या दोन लपोले, या बघ, या दोन लपोले, या बघ, या बीच्या दोन लपोले.
तिचा ठीक आहे, या डायटिंग होत्या ना त्यांना डायटिंग. अरे ऐकर हाय, सबस्क्राईब करा.
सबस्क्राईब करा.
हा, Pratik Thale
Pratik Thale vlog.
vlog. हा, बाय बाय कर.
Bye bye.
अरे सूरज भाऊ नको लढू आता. अरे लढू नको, लढते काही.
लवकर जा, लवकर जा, लवकर बघा सकाळचे.
हे फोन घेतले.
Bye bye bye.
आता ब्लॉग एंड करूया.
ओपन्या.
ब्लॉग एंड करतोय.
हो हो, नक्की नक्की.
भेटूया नेक्स्ट ब्लॉग मध्ये. आवडला असेल लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. कशा वाट
आणि सुरत तलेला फॉलो करा.
हा, सुरत त्याला फॉलो करा. नाही केला तर काही प्रॉब्लेम नाही आता. आता
नाही, पटकन पटकन करा, 5 दिवस बाकी आहेत.
काय काय घाला सांगा आता.
मी सँडविच खाल्लेला आहे.
हा, तुम्ही नाही, इथल्या इथल्या के नेला.
सँडविच. मिनी कॉटन कॅन्डी, मिनी सिल्क आणि बबली, मिनी चॉकलेट, चिप्स, चिप्स, तांदळाची टोपली, Mini wafer, mini wafer, mini ना किटकॅट, सिल्क बबली, मिनी चिप्स घेतले.
हा. हा. अजून?
आम्ही काही नाही घेतला.
तुम्ही?
आणि लॉलीपॉप घेतला आणि मिनी चिंगम, आम्ही ना अक्का घेतला. मला काही नाही भेटला.
बाय बाय करा आता, बाय बाय करा.
प्रतीक थलेचे.
<laughs>